श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गोवत्स वसुबारस पूजेचं महत्त्व हे आपल्या सर्वांना माहीत आहे, तरी देखील आज आपण वसुबारसची पूजा कशी करायची आहे, आईने आपल्या मुलांसाठी कुठली पूजा करायची याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर वसुबारस म्हणजे दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारस या दिवसापासून होते. या दिवशी गाय आणि वासराचं पूजन केलं जातं. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजे धन देणाऱ्या गायीची द्वादशी <coughs> हा दिवस आहे. तर धन देणारी आपली ही गोमाता, हिचा हा आजचा दिवस. गोवत्स वसुबारस पूजेचं महत्त्व जर म्हटलं तर गाय ही सर्व देवतांची स्थान मानली गेली आहे. ती गायीच्या शरीरात 33 कोटी देवतांचं वास करतात, त्यामुळे तिची पूजा म्हणजे सर्व देवतांची पूजा होते. या दिवशी गोमाता आणि तिच्या वासराचं पूजन करून त्यांना अन्न, गोड पदार्थ, पाणी, तुपाचा दिवा आपण सर्वजण ओवाळत असतो. तर यामुळे सुख, समृद्धी, आरोग्य ही आपल्या घरामध्ये नांदत असते. गोवत्स पूजन हे व्रत स्त्रिया विशेषतः करत असतात. आपल्या कुटुंबातील पुरुष, मुलं आणि गोवंश यांचे दीर्घायुष्य, आरोग्य आणि कल्याणासाठी हे व्रत करतात. प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी गाई वासराची पूजा ही नक्की दिवाळीच्या दिवशी करायची असते. म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस दिवशीपासून सुरू होतो. आपण या व्हिडिओमध्ये गाय वासराची पूजा ही कशी करावी याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार या दिवशी रमा एकादशी आहे आणि वसुबारस देखील आहे. पूर्वी गोठ्यामध्ये जाऊन गायीची आणि तिच्या वासरांची पूजा केली जात होती, पण आता आपण सर्वजण फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा शहरी भागामध्ये गोठा शक्यतो कमी प्रमाणात दिसतो. तर त्यावेळेला आपण आपल्यासाठी वसुबारसच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील गायवासरांची पूजा करायची आहे. ही गाईवासराची जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये आहे तिची पूजा आपण सर्वजण करणार आहोत. या गाईवासराची पूजा ही कशी करावी, गोठ्यात जाऊन जर तुम्ही पूजा करणार असाल तर ती कशी करायची ते सांगते. जर रमाई एकादशीच्या दिवशी वसुबारस आलेला आहे तर त्या दिवशी आपल्याला गाईची पूजा जर तुम्हाला गोठ्यात जाऊन शक्य होत असेल तर त्यांनी गोठ्यात जाऊन ती पूजा करावी. त्या दिवशी गोमातेला नैवेद्य हा आपण देऊ शकणार नाही, कारण की त्या दिवशी रमा एकादशी आहे, त्या दिवशी गोमातेला देखील उपवास असतो. मग रमा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. जर एरवी जर गोमातेला नैवेद्य देणार असाल तर तुम्ही बाजरी, गहू हे खाऊ घालू शकता किंवा डाळ खाऊ घालू शकता. आपल्या शास्त्रानुसार गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव हे वास्तव करत असतात. गाईला आपण सर्वजण गोमाता म्हणतो.
भगवान बाळकृष्णांनी देखील त्यांचं गोमातेची खूप सेवा केलेली आहे आणि म्हणून त्यांना गोपाल म्हणतात. गायींकडून आपल्याला पंचगव्य मिळतं, दूध, दही, गोमूत्र, तूप, शेण हे आपल्याला मिळत असतं. गोमूत्र आणि शेण याने घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. गाईच्या आपण ज्या वेळेला गोठ्यामध्ये जाऊन गाईची पूजा करणार असाल त्यावेळेला आपल्यासोबत पाणी घेऊन जा आणि गाईच्या चारही पायावर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही गोठ्यात जर पूजा करणार असाल त्यावेळेस मी सांगत आहे, गोमातेला हळद कुंकू फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला गोमातेला खाऊ घालायचा आहे. आणि 11 प्रदक्षिणा जर तुम्हाला शक्य झालं तर 11 प्रदक्षिणा देखील तुम्ही मारायची आहे. त्यानंतर तिच्या वासराची देखील आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असते आणि ते व्रत कुठलं ते आता सांगते. हे व्रत कसं करायचं तर दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता वसुबारसच्या दिवशी आणि सायंकाळच्या वेळेला ज्या वेळेला आपल्याला तो उपवास सोडायचा आहे त्यावेळेला बाजरीची भाकर आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन आपण तो उपवास सोडायचा असतो. घरातल्या घरात आता जर ज्या वेळेला गोमातेची पूजा आपल्या सर्वांना बाहेर जाऊन शक्य होत नसेल त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या देवघरातील जी गोमातेची मूर्ती आहे गाईची आणि बछड्याची, ती मूर्ती घ्यायची. सर्वप्रथम पाट मांडायचा, त्यावर लाल कापड अंथरायचं, त्यावर 6 विड्याची पानं आपल्याला लागणार आहेत, त्यावर जोडपान हे विड्याचे आपल्याला मांडायचे आहेत. हे 2, दुसरे 2 आणि तिसरे 2 असे आपल्याला तीन पाट मांडायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची, ती आपल्या ताम्हणात ठेवायची आणि त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती स्तोत्र पठण करू शकता, गणपती अथर्व शीर्ष पठण करू शकता किंवा ओम गण गणपतये नमः 108 वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. आपल्याला त्या ठिकाणी 3 विड्याची म्हणजे 6 पानं जोडपान लागणार आहेत. त्यानंतर आपण केलेल्या अभिषेकाची मूर्ती, गणपतीची मूर्ती स्वच्छ वस्त्राने कापडाने साफ करून घ्या आणि नंतर जागेवर ठेवून द्यायची आहे. हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आणि जास्वंदाचं फूल आणि दुर्वा जर असतील तर उत्तमच होईल आणि ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि जेव्हा आपल्याकडे गाईची मूर्ती असेल त्या गाईची मूर्ती ताम्हणामध्ये आपल्याला ठेवायची. गाईवासराची जी मूर्ती ती देवघरातील मूर्ती आहे. तर आपल्याला 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि दुसरं जे विड्याचं पान आपण ठेवलेलं आहे त्या विड्याच्या पानावर आपल्याला गोमातेची मूर्ती ठेवायची आहे. गोमातेला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करा आणि त्यानंतर नैवेद्यासाठी आपण गूळ ठेवायचा आहे. भगवान बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आपल्याला देवघरामधली ती घ्यायची आहे. ती पण तामणात ठेवून त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा पुरुष सुक्तमचं एक वेळा पठण करून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. एकादशीच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामचं देखील पठण करत असतो आणि त्या दिवशी आपण भगवान विष्णूची देखील पूजा करत असतो. तर आपल्याला बाळकृष्णाची देखील पूजा करायची. ज्यांच्या घरी शेतात गाय जर असेल तर त्यांनी आपल्या गायीची पूजा आपल्या शेताकडे किंवा गोठा असेल तुमच्याकडे तर गोठ्यामध्ये करायची आहे. शेतकरी बांधव नक्कीच या दिवशी गहू आणि मूग हे खाऊ घालायचे नाहीत. महिलांनी या दिवशी जे व्रत केलं आहे त्या दिवशी त्यांनी उपवास सोडताना महिलांनी बाजरीची भाकर आणि गवारीच्या शेंगा खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. गव्हाची पोळी खाऊन हा उपवास सोडायचा नाही. आणि आणखी एक, गाईला त्या दिवशी आपल्याला पूजा झाल्यानंतर गुळाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्या दिवशी तुळशीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. आदल्या दिवशी तुळशीपत्र तुम्ही तोडून घ्या, कारण एकादशीला तुम्ही तुळशीपत्र तोडू शकत नाही. आपण सर्वजण दिवाळीचा हा पहिला दिवस म्हणजे वसुबारस या दिवशी घराचा गोठा स्वच्छ करत असतो. गोमातेची पूजा म्हणजे देवपूजे इतकंच पवित्र कार्य. या दिवशी गोवत्स पूजन केल्याने घरात लक्ष्मीचा वास, आरोग्य आणि समाधान येतं. तर प्रत्येकाने नक्कीच गोसेवा करायची आहे. म्हणजे वसुबारसच्या दिवशी आपल्याला सर्वांना गाईची पूजा करायची आहे. आईने देखील हे व्रत करायचं आहे. गाईचे प्रतीक हे धन, समृद्धी आणि धरित्रीचं पोषण आहे. या दिवशी दुधाचं पदार्थ वर्ज्य केले जातात, कारण हा दिवस गाईच्या मातृत्वाचा सन्मान करण्याचा असतो. गोसेवा आणि कर्मशुद्धी व मनशुद्धी साधण्याचा मार्ग म्हणजे गोसेवा आहे. झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.